नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे मित्रांनो, अंगणवाडी मुख्य सेविका अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका संच क्रमांक आपण यामध्ये सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल एकाने सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, खालपैकी कोणती महिला नौदलातील पहिली महिला वैमानिक ठरलेली आहे? खालपैकी कोणती महिला नौदलातील पहिली महिला वैमानिक ठरलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे शुभांगी स्वरूप हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, खानदेशाची कवयित्री म्हणून कोणाला ओळखले जाते? खानदेशाची कवयित्री म्हणून कोणाला ओळखले जाते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बायनाबाई चौधरी यांना खानदेशाची कवयित्री म्हणून ओळखले जाते, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा तिसरा मित्रांनो सॉरी, करडी क्रांती खालपैकी कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? करडी क्रांती खालपैकी कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे खत उत्पादनाशी करडी क्रांती ही संबंधित आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने सर्वसामान्य जनतेच्या तक्रारी निवारण्यासाठी डॅश हे पोर्टल सुरू केलेले आहे. महाराष्ट्र शासनाने सर्वसामान्य जनतेच्या तक्रारी निवारण्यासाठी डॅश हे पोर्टल सुरू केलेले आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे आपले सरकार हे पोर्टल सुरू केलेले आहे, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, विजेचा फिरणारा पंखा बंद केल्यानंतरही पूर्ण थांबण्यापूर्वी तो काही वेळ फिरत राहतो, त्यास डॅश जडत्व म्हणतात. विजेचा फिरणारा पंखा बंद केल्यानंतरही पूर्ण थांबण्यापूर्वी तो काही वेळ फिरत राहतो, त्यास डॅश जडत्व म्हणतात. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे गतीचे जडत्व असे म्हटले जाते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, भारतीय परम महासंगणक सुपर कॉम्प्युटर कोणत्या संस्थेने विकसित केलेला आहे? भारतीय परम महासंगणक कॅम्प सुपर कॉम्प्युटर कोणत्या संस्थेने संस्थेने विकसित केलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सी डॅक पुणे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, जागतिक कामगार दिन कधी कोणत्या दिवशी साजरा करण्यात साजरा होतो? जागतिक कामगार दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एक मे या दिवशी जागतिक कामगार हा साजरा केला जातो, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, हंटर आयोग कोणत्या घटनेच्या नंतर स्थापन झाला होता? हंटर आयोग कोणत्या घटनेच्या नंतर स्थापन झाला होता? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे जालियनवाला बाग हत्याकांड नंतर हंटर आयोग हा स्थापन करण्यात आला होता, हे आपले योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक नवा मित्रांनो, विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम कोणी स्थापन केलेला आहे? विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालकाश्रम कोणी स्थापन केलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम हा स्थापन केलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली देशातील प्रमुख किती बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेले आहे? एकोणतीस जुलै सॉरी एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली देशातील प्रमुख किती बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चौदा बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, झुलन गोस्वामी कोणत्या खेळाशी खेळाडू आहे? झुलन गोस्वामी कोणत्या खेळाशी खेळाडू आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे क्रिकेटशी संबंधित ही झुलन गोस्वामी ही खेळाडू आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, केंगा अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? केंगा अणुऊर्जा प्रकल्प हे कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कर्नाटक या राज्यामध्ये आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सिक्कीम. सिक्कीम काय आहे? भारतातील सर्वात संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे भारतातील पहिले राज्य आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, त्याने बैलास मारले या वाक्यातील मारले क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. त्याने बैलाला बैलास मारले या वाक्यातील मारले क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सकर्मक क्रियापद आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, संसदेचे कनिष्ठ सभागृह कोणते आहे? संसदेचे कनिष्ठ सभागृह कोणते आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे लोकसभा हे संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे आज्ञार्थी क्रियापद आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, संत गाडगे महाराज व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या दोघांची जन्मभूमी या जिल्ह्यातील आहे. संत गाडगे महाराज व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या दोघांची जन्मभूमी या जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, निश्चितपणे एकवचनी असलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. निश्चितपणे एकवचनी असलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे.
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पपई हा काय निश्चितपणे एकवचनी असणारा शब्द आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, महात्मा गांधीजीचे राजकीय गुरु खालपैकी कोण होते? महात्मा गांधीजीचे राजकीय गुरु खालपैकी कोण होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे गोपाळ कृष्ण गोखले हे महात्मा गांधीजीचे राजकीय गुरु होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, मी मोतीबिंदू हा रोग शरीराच्या कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? मोतीबिंदू हा रोग शरीराच्या कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे डोळ्याशी संबंधित हा मोतीबिंदू रोग आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, खालपैकी कोणत्या सेवा क्षेत्राकरता नोबेल पारितोषिक दिले जात नाही? खालपैकी कोणत्या सेवा क्षेत्राकरता नोबेल पारितोषिक हे दिले जात नाही? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कला क्षेत्राशी हा नोबेल पुरस्कार हा दिला जात नाही. आणि एक नंबर आहे शांततासाठी दिला जातो, दोन नंबर आहे साहित्यासाठी दिला जातो आणि चार नंबर आहे रसायनशास्त्रासाठी दिला जातो, पण कला क्षेत्रासाठी दिला जात नाही. म्हणून आपलं ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर योग्य राहील. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, अग्रज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? अग्रज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अनुज. अनुज काय आहे मित्रांनो? अग्रज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, परम आठ हजार हा महासंगणक कोणत्या शास्त्रज्ञाने तयार केलेला आहे? परम आठ हजार हा महासंगणक कोणत्या शास्त्रज्ञाने तयार केलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे डॉक्टर विजय भटकर यांनी परम आठ हजार हा संगणक शास्त्रज्ञाने तयार केलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी हे उपयुक्त ठरतात? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे शंकू पेशी ही उपयुक्त ठरतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, भारतीय सिव्हिल सेनेचा जनक कोणाला म्हणतात? भारतीय सिव्हिल सेनेचा जनक कोणाला म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कॉर्नवालिस यांना भारतीय सिव्हिल सेनेचा जनक असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, संघटना तयार करणे हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? संघटना तयार करणे हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे स्वातंत्र्याचा अधिकार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी कोणता रंग वापरतात? नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी कोणता रंगाचा वापर केला जातो?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे तपकिरी रंगाचा हा वापर केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, महाराष्ट्रात डॅश हे प्रशासकीय प्रशासकीय विभाग आहेत. महाराष्ट्रात डॅश प्रशासकीय विभाग आहेत. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सहा हे महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय विभाग आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चौतीसशे मराठी भाषेमध्ये व्यंजने आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, मराठवाड्यातील कोणत्या शहरास दक्षिणेतील काशी म्हणून ओळखले जाते? मराठवाड्यातील कोणत्या शहरास दक्षिणेतील काशी म्हणून ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पैठण शहरा शहराला मराठवाड्यातील दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. ऑप्शन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, गावाची पिकाची स्थिती व शेतीसंबंधी अहवाल कोण तयार करतो? गावाच्या पिकाची स्थिती व शेतीसंबंधी अहवाल कोण तयार करतो? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तलाठी हा हे आपलं योग्य आन्सर आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, दिग्दर्शक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते आहे? दिग्दर्शक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दिग्दर्शिका हा काय दिग्दर्शक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, भारतीय पठारावरील कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? भारतीय पठारावरील कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे नर्मदा हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव काय आहे? विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कुसुमाग्रज हे काय आहे? विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, मराठी भाषा साधारणपणे कोणत्या लिपीमध्ये लिहिली जाते? मराठी भाषा साधारणपणे कोणत्या लिपीमध्ये लिहिली जाते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे देवनागरीमध्ये लिपी ही लिहिली जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, अंजली भागवत ही खेळाडू कोणत्या क्रीडा प्रकाराशी प्रसिद्ध आहे? अंजली भागवत ही खेळाडू कोणत्या क्रीडा प्रकाराशी साठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नेमबाजीसाठी प्रसिद्ध आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, पंचायत राज ही मूळ संकल्पना कोणाची आहे? पंचायत राज ही मूळ संकल्पना कोणाची आहे?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे महात्मा गांधी यांची ही पंचायत राज ही मूळ संकल्पना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, सावरपाडा एक्सप्रेस कोणाला म्हणतात? सावरपाडा एक्सप्रेस कोणाला म्हटले जाते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कविता राऊत यांना सावरपाडा एक्सप्रेस म्हणून ओळखले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, संवाद कौमुदी कोणाशी संबंधित आहे? संवाद कौमुदी कोणाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे राजाराम मोहन राय यांच्याशी संवाद कौमुदी कौमुदी ही संबंधित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, डेसिबल या एककाने काय मोजतात? डेसिबल या एककाने काय मोजले जाते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे ध्वनीची तीव्रताही मोजली जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.